नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
निवडणुकीत उभे राहाल आणि कट्टर मैत्री असलेले दादा भुसे यांच्या विरोधातच तुमचं रण सिंग फुटले, काय सांगाल?
इथे मैत्रीचा विषय नाही, इथे तत्वाचा आणि नीतिमूल्यांचा विषय आहे. सार्वजनिक शहराच्या आणि राज्याच्या हिताचा विषय आहे, कॉमन सर्वसामान्य जनतेचा हिताचा विषय आहे. निर्धार जरी आज जो मेळावा झाला, जे गेल्या पाच वर्षापासून पंधरा वीस वर्षापासून तालुक्यामध्ये जे जनतेच्या हिताचे सार्वजनिक सामाजिक आणि जनतेच्या हितासाठी जे कामं केले जातात त्या कामांची दखल घेत जनतेमध्ये खूप मोठा उत्साह होता. काकांनी निवडणूक लढली पाहिजे, आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. तर आजच्या ह्या निर्धार मेळाव्यामध्ये हा एक गोष्ट निश्चित झाली की बारा बलुतेदारच्या मंचवर जेवढे काही नेते मंडळी होती, सगळ्या पक्षाची, सगळ्या जाती धर्माची, त्या सगळ्यांच्या वतीने उमेदवारी करायला मी तयार आहे, माझी सगळी तयारी आहे, हे निर्धार आणि हे मी या ठिकाणी ठेवलं. येणाऱ्या काळामध्ये जबाबदार जी मंडळी आहे ती मंडळी सगळा डिसिजन घेईल. असा कुठलाही पक्ष निश्चित नाही, कुठलीही भूमिका निश्चित नाही. फक्त we R ready, आपण रेडी आहोत, आपण कॅपेबल आहोत हे या ठिकाणी सिद्ध केलं. आता बघू वरचे उभा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या गटाच्या वतीने किती दखल घेतली जाते, कशी दखल घेतली जाते. मी या एक ठिकाणी एकच सांगेल, एकाने पक्ष आणि धनुष्य पळवला, एकाने मुलगा आणि मशाल पळवली, पण मी मात्र बाबा बाळासाहेबांचे जे सामाजिक कार्याचे विचार आहेत त्या विचारांची ठाम आहेत आणि त्या विचारांना अधीन राहून कामकाज केलेलं आहे. त्याच्यामुळे हा सगळ्या एवढ्या जनतेचा भरभरून आणि उत्स्फूर्त आशीर्वाद आहे.
काका, एका जनक्षोभ होता, एक मोठा जनसमुदाय या ठिकाणी होता, पण उबाठाचे दोन उमेदवार इथं इच्छुक आहेत, काय सांगाल?
तो वरिष्ठांचा निर्णय आहे, मला त्यांच्या निर्णयाचा आदर राहील, त्यामध्ये कुठलीही काही तफावत नाही, काही नाही. मी मागेही बोललेलो होतो आणि येणाऱ्या काळामध्ये जे निर्णय घेतील तो निर्णय. आणि ही आमची सगळी बारा बलुतेदारची जी टीम आहे, जे सगळे नेते मंडळी आज सगळ्या पक्षांचे जोडे काढून माझ्यासाठी या ठिकाणी आलेले होते, ती सगळी मंडळी आणि हा जनतेने जवळपास सहा सात हजार लोक होते, सात आठ हजार ग्राउंडमध्ये बसलेले, बाहेर पण त्यांनी एकमुखाने वर हात ठेवून आणि विश्वास दर्शवलेला आहे. त्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता त्यांना आणि मंचवरील जे नेते मंडळी होते त्यांना विश्वासात घेऊन पुढची भूमिका राहील.
काही प्रश्न?
काकासाहेब,
सांगा प्रश्न.
काकासाहेब.
आता फक्त दादाजी ना
म्हटलं भविष्यात जर उबाठा गटाकडून आपल्याला उभं राहण्याची संधी नाही मिळाली पण अ, जनतेच्या मागणीच्या याच्याने तुम्ही उभे राहणार का?
हा सगळा निर्णय सुनील आबा गायकवाड, निखिल पवार, सगळी जेवढी ही मंडळी आहेत, ही सगळी गुलाब पगारे, सगळे ही मंडळी तो निर्णय घेतील. त्यांनी ज्या पद्धतीने निर्णय घेतला तो निर्णय मला मान्य राहील. मी निवडणुकीचा उमेदवार म्हणून तयार आहे हे मात्र आज निर्धारित झालेलं आहे.
तुमची आणि सुनील आबांची मैत्री ही सर्व अ, सर्व दूरपर्यंत आहे आणि ते एक महायुतीचे एक अ, घटक आहेत आणि ते आज स्वतः आपल्या सोबत आहेत, पण काय सांगाल?
महायुतीचे घटक जरी असतील तर आपण साध्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. ज्यावेळेला एकत्रित कुटुंब असतं त्या एकत्रित कुटुंबामध्ये एखाद्यावर अन्याय होतो तर तो त्याची चूल वेगळी मांडतो, बिराड वेगळं घेतो. तशा पद्धतीने आता त्यांचं त्यांच्या काही जबाबदाऱ्या, काही ते जबाबदार नेते आहेत, मी त्याविषयी काही बोलणं हे काही योग्य उचित होणार नाही. हे त्यांचा विषय तेच त्यांच्या मुलाखतीतनं देतील.
ओके.
अजून काय प्रश्न झाला? त्यांना असं स्पष्ट म्हणलं की काका कधी उमेदवारी करेल तर मला फायदा होतो.
चांगली गोष्ट आहे, ज्याच्या त्याच्या मतांचं राजकारण आहे, त्यांनी जास्त समाजकार्य केलेले असतील त्यांनी त्याचं चिंतन करावं. जो तो उमेदवार ज्याच्या त्याच्या बाजूने त्याचे त्याचे गणित असतात, त्यांचं गणित त्यांना माहिती, आमच्या सगळ्या नेत्यांचं गणित आम्हाला माहिती.
भविष्यात हे उबाठाचे तुम्ही दोन मातब्बर नेते एकाच मंचावर बसणार?
पक्षश्रेष्ठींवर आहे ते.
काका, तुम्ही जरी स्पष्ट सांगितलं पण आ- रा- जे अं, त्यांचे उपनेते आहेत ते तसं म्हणत नाही ना.
तो त्यांचा मोठेपणा आहे, ते मोठ्या पदावर आहेत, मोठा हुद्दा आहे त्यांच्याकडे, त्यांचा आत्मविश्वास जास्त आहे. ज्या पक्षातनं तिकीट वाटलं जाईल त्या वाटणाऱ्यांवर पण त्यांच्यापेक्षा जास्त त्यांचा अधिकार आहे असं त्यांच्या बोलण्यातनं दर्शवतं.
समजा त्यांना जर तिकीट दिलं तर
चांगली गोष्ट आहे, अभिनंदन आहे त्यांचं.
तुमचं काय राहील?
आमचं हे सगळे मंचवरचे सगळे नेते जे ठरवतील ती भूमिका आमची राहील.
ओके.